नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे अंडा पनीर भाजी. तर आपण अंड्या अंड्याची भाजी बनवतो आहे, पण आपण जसं पनीर बनवतो त्या पद्धतीने मी अंडा पनीर भाजी बनवते आणि खास मी माझ्या भावासाठी बनवते, तर त्याची फरमाईश होती, मी खास त्याच्यासाठी बनवते. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर सुरुवातीलाच पाहू शकता छान अशी रेसिपी तयार होते. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पनीर अंडा भाजी बनवण्यासाठी मी सर्वात आधी इथे ना अंडे घेतले. तर इथे मी पाच अंडे घेते. तुम्हाला जेवढी बनवायची त्याप्रमाणे तुम्ही बनवा. आपण एक वेगळी रेसिपी बनवतो आहे, त्यासाठी मी इथे अंडे घेतले. त्यानंतर हे एका बाउलमध्ये फोडायचे आपल्याला. तर मी इथे कुकरचा डब्बा घेतला आहे सर्वात आधी, त्याच्यामध्ये आपण फोडून घेणार आहोत, कारण आपल्याला पनीरप्रमाणे बनवायचे आहे, तर आपल्याला हे वाफळून घ्यायचं. त्यासाठी मी याच्यामध्ये इथं मी डब्बा घेतला आहे, तुमच्याकडे जे भांडं असेल ते घ्या आणि त्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं छान असं. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे अंडे होते ते याच्यामध्ये फोडून घ्यायचे. तर इथे मी सर्व अंडे फोडून घेतले. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे मी जिरे टाकते, नाही टाकले तरी चालतील, ऑप्शनल आहेत. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मी लाल तिखट टाकते आणि याच्यामध्ये थोडीशी धना पावडर टाकते. तुम्ही सिंपल फक्त मीठ टाकून बनवलं तरी चालेल, तर मी याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे चव येण्यासाठी मी हे टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आता एकत्र. त्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची दळून टाकली तरी चालेल, खूप छान लागेल. हे सर्व एकत्र छान असं मिक्स करायचे. तर ही रेसिपी खास मी माझ्या भावासाठी बनवते, त्याची फरमाईश होती की ताई ही रेसिपी बनव, तर मी ते पंकज दादासाठी ही रेसिपी बनवते. ते सर्व असं छान असं मिक्स करून घ्यायचं एकत्र. एक दोन ते तीन सेकंद छान असं मिक्स करायचे, ते जेणेकरून हे जेव्हा आपण वाफळून घेतो ना तेव्हा छान फुगतं आहे, त्यामुळे मिक्स करत करून घ्यायचं आपल्याला. मिक्स झाल्याच्या नंतर मी ते गॅसवरती पाणी ठेवलं एका कढईमध्ये तापवायला. त्याच्यामध्ये एक जाळी ठेवायची आहे आणि जे आपण अंडे मिक्स केले ते त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं असंच ठेवायचं आहे, छान असं वाफळून घ्यायचं आहे. हे छान असं फुगून वरती येतं. त्याच्यावरती झाकण ठेवून आपण आता दहा मिनटं असंच ठेवू, कमी गॅसवरती ठेवायचे.
तोपर्यंत आपण इथे वाटण तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे. तर आपल्याला कांदा दळून घ्यायचा आहे. तर मी याचे छोटे तुकडे करून असे चार भाग करते आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक. त्याच्यानंतर मी याच्यामध्येच एक टोमॅटो टाकते वाटणामध्ये, ते पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मी सर्व वाटण एकत्रच वाटते, एकदम सोप्या पद्धतीने सांगते. आणि त्यानंतर याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे वाटणामध्ये. वाटणामध्येच मी थोडीशी जिरे टाकते. त्यानंतर याच्यामध्ये अद्रकचे एक दोन तुकडे टाकायचे आपल्याला इथे. त्यानंतर याच्यामध्ये वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर याचं बारीक असं वाटण करायचं आहे. तर एकदम सोपी आणि सा सोपी पद्धत आहे. तर याचं आता बारीक वाटण करून घेऊ. तर इथे आपलं वाटण तयार झालं आहे. तर या पद्धतीने वाटण करून घ्यायचं आहे. मी एकदम सोप्या पद्धतीने सांगते, म्हणजे माझ्या भावाला बनवता आली पाहिजे, हे खास त्याच्यासाठीच मी रेसिपी बनवते. पिके पूर्ण बघ व्हिडिओ, खास तुझ्यासाठी ही रेसिपी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघ. तर इथे वाटण झालं आहे तयार. त्यानंतर आपण आता अंडे पण आपले वाफळून झाले असतील, पाहूया. तर इथे आपले अंडे छान असे वाफळून झाले. त्याच्यामध्ये चमचा घालून पाहायचा. तर इथे छान वाफळून झाले. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढायचे, तर थंड झाल्याच्या नंतर काढून घेऊ. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले, पाहू शकता. तर मी असे पनीरसारखे याचे छोटे छोटे तुकडे केलेत. तर मी डब्यामध्येच कापून घेतलं होतं, कारण पूर्णपणे निघत नाही, चिकटतं ते डब्याला, त्यामुळे मी डब्यामध्ये कट करून मग हे पनीरसारखे तुकडे मी याचे काढून घेतले. तर पाहू शकता छान असं झालेलं आहे. तर याला शिजण्यासाठी वाफवून घेण्यासाठी ना दहा मिनटात नाही होत, तर आपण याला वीस मिनटं ठेवायचे, तेव्हा ते बनतं. तर आधी मला वाटलं होतं दहा मिनटात होतं, पण नाही होत. तर इथे वीस वीस ते पंचवीस मिनटं ठेवायचं आपल्याला, त्यानंतरच काढायचं आहे. तर ह्या पद्धतीने करायचं आहे. हे पाहू शकता किती छान असं पनीरसारखे तुकडे झाले छान. आता हे आपण याची भाजी बनवून घेऊ. त्यानंतर मी गॅसवरती कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये ना तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चम्मच दोन पळी तेल टाकते. नंतर लागलं तर थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडंसं तेल जास्त ठेवायचं म्हणजे भाजीला चव छान येते. त्यानंतर मी ते खडा मसाला घेतला आहे, त्यामध्ये मी एक तमालपत्र, दोन वेलची, त्यानंतर मी शहाजिरे घेतले आणि दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे, दोन लवंग, मग एक लवंग आणि दोन मिरे घेतली. हे सर्व मी एकत्रच टाकते. आता हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं बारीक ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
त्याच्यानंतर आपण घरगुती मसाले टाकून घेऊ. तर त्यासाठी मी इथे गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट, धना पावडर, त्यानंतर मी इथे काळा मसाला घेतला आहे. त्याच्यात तुम्ही अजून मसाले ॲड करू शकता. तर मी सर्व इथे अर्धा अर्धा चम्मच घेतला आहे. तुम्ही तिखट कितपत खाता त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आता हा मसाला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला कमी गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तरी ते छान असा मसाला आपला परतला आहे, बघू शकता छान असं तेल सुटलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी आता गरम पाणी ॲड करते. तर गरमच पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे भाजीची चव पण टिकून राहते आणि भाजीला रंग पण छान येतो, त्यामुळे याच्यामध्ये गरमच पाणी ॲड करायचं आहे. तर मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर आता पातळ तुम्हाला कितपत करायचं त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथे मी पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण पनीर प्रमाणे केलं होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अंड्याचं जे बनवलं होतं ते तर आता पाण्या उकळून घ्यायचं आहे आपल्याला हा मसाला छान असा. तर इथे छान अशी भाजीला उकळी आली. तर त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे. त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड केलं नव्हतं, तर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करू. त्यानंतर आपण जे आता पनीर तुकडे बनवले होते अंड्याचे आपण, तर ते याच्यामध्ये ॲड करायचे. ते एक एक आपण याच्यामध्ये सोडून घेऊ आणि नंतर आपल्याला भाजी छान अशी आता शिजून घ्यायची. एक दहा मिनटं आपल्याला शिजून घ्यायची भाजी. त्याच्यामध्ये आता सर्व तुकडे मी टाकून घेतले, पाहू शकता छान असा रंग आला आहे. आता ही भाजी आपण शिजवून घेऊ दहा मिनटं. दहा मिनटं आपल्याला भाजी शिजवायचीच आहे, तरच चव छान लागते. तर कमी गॅसवरती शिजवून घ्यायची भाजी. तर इथे आपली भाजी बनवून तयार झाली, पाहू शकता एकदम छान अशी भाजी झाली, अंडा पनीर भाजी झाली. तर आपण जे पनीर अंड्याचं पनीर बनवलं आहे ते नंतर भाजीमध्ये खूप छान फुगतं, पाहू शकता एकदम छान फुगलं आहे. तर एकदम पनीरसारखी भाजी तयार झाली आहे, एकदम सोपी आणि साधी आहे, एकदम साध्या पद्धतीने झटपट तयार होते. तर या पद्धतीने नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.